नमस्कार, मी भारती. तर आज आहे मंगळवार आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप शुभ, आनंदी, आरोग्यदायी आणि उत्साही जावो हीच आई भगवतीच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर चला माझा आजचा दिवसभराचा पूर्ण ब्लॉग नक्की बघा. तर मी आहे ना अहोंसाठी मसूर डाळ आमटी बनवलेली आहे आणि भात केला आहे. आणि माझ्या मुलीचा आणि माझा उपवास होता, परंतु मग तिला भगर आवडते तर तिच्यासाठी भगर केली. मंगळवारचा उपवास करतो आम्ही दोन्ही मायलेकी, तर तिच्यासाठी भगर केली. त्यासाठी भगर मी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि भगर धुवून घेतल्यानंतर मी अशा पद्धतीने रोळून घेते, कारण मला आईने दिलेली ही घरची भगर होती, घरच्या शेतातली, माहेरच्या शेतातली भगर होती. तर मग तिच्यामध्ये थोडेफार खडे हे असतातच आणि बाजारातल्या भगरीमध्येही खडे असतात. आता भगर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पातेलं गरम करत ठेवलं आहे मी गॅसवर. त्यात तेल घालून घेतलं आहे फोडणीसाठी आणि त्यात मी जिरे घालून घेतलं आहे. सर्वप्रथम जिरे आपले व्यवस्थित असे तडतडायला लागले की त्यात मी हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. एकच हिरवी मिरची मी बारीक कट केलेली आहे. एक हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे आपल्याला तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे फुटले तडे जातात तसे. बटाटे घालून घेतले आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आपली भगर. भगर घालून घेतल्यानंतर मी शिजण्यासाठी पाणी घालून घेणार आहे. तर मी आता आधी पाणी जेवढं शिजायला लागेल तेवढं पाणी घालून व्यवस्थित अशी चाळून घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मंद गॅसवर ही भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. फुल गॅस करायचा नाही आहे. जर आपण फुल गॅसवर भगर शिजवली तर भगर ही शिजतही नाही, परंतु पातेल्याला खाली बुडाला लटकते. म्हणून मंद गॅसवर ही भगर आपल्याला अर्ध झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर मी अर्ध झाकण ठेवून दिलेलं आहे आणि अर्ध झाकण ठेवून मी 4-5 मिनिटं मंद गॅसवर ही भगर शिजवून घेतलेली आहे आणि आता चाळून घेत आहे. चाळल्यानंतर मी बोटांनी दाबून घेतलेली आहे. बघते की भगर जर शिजली गेली तर थोडीशी चव आपली पूर्ण जेमतेम 70% 80% भगर जर आपली शिजली गेली तर मग पुन्हा पाणी टाकण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आणि मी झाकण ठेवून ही भगर अशीच 5 मिनटं राहू दिली आणि शेतात संध्याकाळी फेरफटका मारायला गेले. मिरचीची झाडं वगैरे बघून घेतलेली आहेत, कारण दिवसभर मी थोडी बाहेर गेलेली होती आणि मी बाहेर गेल्यानंतरचे व्हिडिओ नाही काढत. कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, म्हणून मी व्हिडिओ काढत नसते. घास आणि मेंढ्या पण चरतायत, बघू शकता तुम्ही. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.